नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण असं काय करावं की ज्यामुळे आपला पार्टनर आपल्यासाठी रडेल? आज पार्टनरला काहीच फरक का पडत नाही? भांडण झाल्यामुळे किंवा गैरसमजुतीमुळे आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण आपण असं काय करावं त्यामुळे त्याचं संपूर्ण लक्ष आपल्याकडे येईल, जोडीदारही आपल्याबद्दल विचार करेल, तोही आपल्यासाठी हळवा होईल. तर सर्वप्रथम आपण इतके दुःखी का आहोत हे समजून घेऊया. यात फार मोठा मानसशास्त्रीय दृष्टिकोन आहे. पण एक साधी गोष्ट तुम्हाला जर वाटत असेल की जोडीदार तुमच्यासाठी रडावा, त्यानं तुमच्यावरती खूप प्रेम करावं, तुमच्या दुःखाची त्याला जाणीव व्हावी, तुम्ही त्याच्यासाठी दुःखी आहात, त्याच्यासाठी अस्वस्थ आहात, जरच तुम्हाला काही फरक पडत नसेल तर तुम्ही या गोष्टी करू शकता. हे स्पष्ट आहे की तुम्ही कोणाच्या तरी विचारात आहात, त्याच्यामुळे दुःखी आहात. पण आपण इतके दुःखी का होतो याचं कारण आहे अटॅचमेंट. आपण जोडीदाराशी इतके जोडले गेलेलो असतो की त्याच्या वागण्यात होणारे बदल आपल्याला अजिबात पटत नाहीत. आपल्याला काय हवं असतो? तो आपल्याशी प्रेमानं बोलावं, आपली काळजी घ्यावी, थोडा वेळ आपल्यासाठी द्यावा. आपल्याला फार काही अपेक्षा नसतात. आपल्याला एवढं हवं असतं की जोडीदार आपल्यासोबत राहावा, त्याने आपली काळजी घ्यावी, आपल्यासमोर नेहमी असावं, एवढीच माफक अपेक्षा असते. फक्त थोडा वेळ मिळावा, थोडं त्यानंही तुमच्यावरती प्रेम करावं, आपली किंमत त्याने करावी, इतकंच. पण जेव्हा या छोट्या छोट्या अपेक्षाही पूर्ण होत नाहीत तेव्हा मात्र खूप दुःख होतं, अस्वस्थ वाटतं. आपण एवढं तर मागतो ना की जोडीदार आपल्याशी प्रेमाने वागेल किंवा वागावं, थोडा वेळ आपल्याला त्याच्यासोबत घालवता यावा, आपण त्याची काळजी घ्यावी, त्याने आपली काळजी घ्यावी. पण जेव्हा तो एवढंही करत नाही तेव्हा आपल्याला मनातून खूप त्रास होतो. म्हणून थोडंसं अटॅचमेंटवर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये जास्त अटॅच झाला तर तुम्ही कायम दुःखी राहाल. तुम्ही नात्यात आनंदी राहू इच्छित असाल तर मग ते चांगल्या टप्प्यात असो किंवा वाईट काळातून जात असो, तुम्हाला तुमच्या अटॅचमेंटवर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. संपूर्ण लक्ष फक्त नात्यावर केंद्रित करू नका. तुमच्या जीवनात इतरही अनेक गोष्टी आहेत, त्याकडेही थोडंसं लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला होणारा त्रास कमी होईल.
आपल्या मनाचं थोडंसं डायव्हर्जन करणंही गरजेचं आहे. जर तुम्ही तुमचं लक्ष फक्त रिलेशनशिपमध्येच गुंतवलं तर तुमच्या दुःखातून तुम्हाला कोणीच वाचवू शकणार नाही. तुम्ही सतत अस्वस्थ आणि त्रस्तच राहाल. तेव्हा नात्यामध्ये थोडासा दुरावा हा हवाच. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कितीही दुःखी असला तरी ज्या व्यक्तीसाठी तुम्ही तडफडता आहात त्याला याचा कधीच अंदाज येणार नाही, त्याला काही फरकही पडणार नाही. म्हणून स्वतःच्या आयुष्याला समजून घ्या. तुमच्या आयुष्यात अजून बरीच कामं आहेत, जबाबदाऱ्या आहेत, त्यावर लक्ष केंद्रित करा. आपण असं काय करावं की तुमच्या नात्यामध्ये व्यक्ती तुम्हाला जर सतत दुखवत असेल किंवा तुम्हाला दुर्लक्षित करत असेल किंवा तुम्हाला दुर्बल समजत असेल, कमकुवत समजत असेल तर यावेळेस तुम्ही स्थिर राहा. ही एक मोठी वास्तविकता आहे. जर तुम्ही स्वतःला नियंत्रित केलं, स्वतःला मजबूत बनवलं तरच परिस्थिती बदलू शकेल, नाहीतर जोडीदार तुमच्या भावनांचा फायदा घेत राहील. तेव्हा एकमेकांच्या भावनांचा अनादर न करता दोघांनीही एकमेकांच्या भावनांचा आदर करा. तुमचा जोडीदार तुम्हाला त्रास देत आहे, चुकीच्या पद्धतीने बोलून किंवा तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि तुम्हाला दुःखी करत आहेत, अशा वेळी तुम्ही कमकुवत होत असाल, रडत असाल, अस्वस्थ होत असाल तर जोडीदाराच्या मनात काय विचार येईल, तो पुन्हा पुन्हा तेच करत राहील. नात्यामध्ये सुरुवातीला असं घडत नाही, पण जसा वेळ जातो तसं तसं इरिटेट होऊ लागतं आणि ही कडवी वास्तविकता आहे. जर तुम्ही सतत दुःखी राहत असाल, जोडीदाराच्या एका संदेशाची वाट पाहत असाल तर हे सगळं पाहून ती व्यक्ती चिडचिड करू लागेल, आणखी दुर्लक्षित करू लागेल. त्यामुळे जेव्हा कोणी तुम्हाला दुखावलं जाईल तेव्हा तुम्ही कमजोर न होता स्थिर राहायला शिकलं पाहिजे. तेव्हा तुम्ही दोघांनी एकमेकांच्या चुका न काढता एकमेकांशी प्रेमाने बोलून चुकांचं निरसन करून घेतलं पाहिजे. दोघांच्या नात्यामध्ये गोडवा राहण्यासाठी एकानं पाणी होणं गरजेचं आहे. जर एक विस्तव झाला असला तर आज आपल्याला जोडीदाराने दुःखी केलं आहे तर उद्या आपण त्याला करू, असं जर तुम्ही करत असाल तर हे चुकीचं आहे. असं केल्यानंतर तुम्हाला जास्त त्रास होईल. त्यामुळे जर जोडीदार तुम्हाला दुखवत असेल तर तुम्ही स्वतःला समजून घ्या, तो तुम्हाला का दुखवत आहे, तुमच्यामध्ये भांडण का होत आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त संवाद साधा. एखाद्या वेळेस चूक झाली असेल तर माफी मागा. तरीही तो आणखीच तुम्हाला दुखावत असेल तर याचा अर्थ तुम्ही लगेच त्याच्यावरती ब्लेम करू नका. अशा वेळी जर तुम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असाल आणि ते जर ऐकत नसतील तर पुढच्या वेळी भांडण झाल्यावर लगेच त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या मनाला समजावून सांगा की जर आता मी समजवण्याचा प्रयत्न केला तर तो मला अजून जास्तच दुखावेल, म्हणून नात्यातील वागणूक समजून घ्या. अशा वेळी शांत राहा, स्वतःला स्थिर ठेवा. यामुळे तुम्ही सतत दुःखी व्हावं लागणार नाही आणि तुमच्या भावना कमीही लेखल्या जाणार नाहीत.
त्यामुळे दोघांमध्ये आदर राहील, दोघांच्या भावनांचा आदरही राखला जाईल आणि तुम्ही एकमेकांसोबत चांगले रिलेशनही ठेवू शकाल. दोघांच्या नात्यांमध्ये भावनिकदृष्ट्या खंबीरपणाही येईल. जर तुम्ही असं नाही केलं आणि जर तुम्ही सतत रडत असाल तर मात्र तुमच्या अश्रूंना अशावेळी काहीही किंमत राहणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिलेशनशिपमध्ये एक मोठी चूक नेहमी होते की जेव्हा भांडण होतं तेव्हा आपण लगेच समजवण्याचा प्रयत्न करतो. आपण वेगवेगळ्या प्रकारे गोष्टी स्पष्ट करतो, पण त्यावेळी जोडीदार ऐकायला तयार नसतो. त्यात आपणही संतापलेलो असतो. त्यामुळे काही अशा गोष्टी बोलून जातो, त्यानंतर आपल्यालाच पश्चाताप होतो. मग मनात येतं की मी उगाच बोललो, असं करायला नको होतं, मी असं बोलायला नको होतं. त्यावेळी तुम्ही शांत राहणं हाच सर्वोत्तम उपाय असतो. कारण नंतर पश्चाताप होण्यापेक्षा आणि नात्यात गैरसमज होण्यापेक्षा शांत राहिलेलं कधीही चांगलं. उदाहरणार्थ, जर तुमचं जोडीदाराबरोबर भांडण झाले आणि जोडीदारांनी फोन ठेवला आणि जर तुम्ही पुन्हा पुन्हा कॉल करत आहात आणि तो कॉल उचलत नाही, हे नेहमीच होतं. तुम्ही जितके जास्त कॉल कराल तितकाच जोडीदार जास्त दुर्लक्ष करेल. म्हणून अशा वेळी सर्वात शहाणपणाचं उत्तर हेच ठरेल की लगेचच कॉल करू नका. तेव्हा अशा छोट्या छोट्या गोष्टीवरून जोडीदारासोबत भांडण न करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण त्यालाही काहीतरी टेन्शन असतं, कारण तो तुमच्या सर्वांसाठी खूप काही करत असतो, परंतु तो काही गोष्टी बोलून दाखवत नाही. याचा अर्थ असा नाही की त्याचं तुमच्यावरती किंवा तुमच्या कुटुंबावरती प्रेम नाही. तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर तो रात्रंदिवस कष्ट करत असतो. तेव्हा काही चुका झाल्या तर तडकीफड बोलून न जाता शांत राहून समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा जोडीदार शांत होतो तेव्हा त्याचीही चूक त्याच्या लक्षात येते, परंतु त्यावेळेस माफीही मागू शकतो. यावेळी मात्र तुम्ही संयमानं घेणं गरजेचं आहे. अशा वेळी परिस्थितीही हाताळली जाऊ शकते. अन्यथा तुम्ही जशास तसं असं जर उत्तर दिलं तर वाद विकोपाला जातात. तेव्हा अशा वेळी संयम ठेवा, सगळं काही सुरळीत होतं. जसं म्हणतात की नवरा बायकोचं नातं हे रथाची दोन चाकं असल्यासारखे असतात, कारण संसाराचा गाडा हा दोघांनी चालवायचा असतो. तेव्हा या नात्यामध्ये थोड्याशा चुका झाल्या तर समजून घेणं दोघांनीही खूप गरजेचं आहे. यासाठी दोघांनीही शांतपणे वेगवेगळ्या गोष्टींवरती चर्चा करून त्यातून सोल्युशन काढणं महत्त्वाचं आहे. यामध्ये दोघांनीही एकमेकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे, एकमेकांवरती असलेलं प्रेम व्यक्त केलं पाहिजे. यासाठी बोलूनच दाखवावं असं काही नाही. यासाठी तुम्ही वेगवेगळ्या गिफ्ट देऊन तुमच्या भावना व्यक्त करू शकता. बायकोला फिरायला घेऊन जाऊ शकता, तिच्या आवडीच्या वस्तू तिला तुम्ही आणून देऊ शकता. नवऱ्यासाठीही बायकोनं तेवढंच करावं.
त्याच्या आवडीचा पदार्थ करून तुम्ही त्याला खायला देऊ शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून जर तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करत गेलात तर एक दिवस तुमच्या प्रेमाचा वेल हा गगनाला भिडेल आणि तुमच्यातील प्रेम हे असंच वाढत राहील. तेव्हा नवरा बायकोच्या नात्यामध्ये एकमेकांना समजून घ्या, एकमेकांचा आदर करा, एकमेकांवरचं प्रेम व्यक्त करा. बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. काही गोष्टी बोलून दाखवा, काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतील तर नका दाखवू, कारण तेही खूप गरजेचं असतं नातं टिकवण्यासाठी. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.